चला मुलांनो, तुमच्यासाठी गणितातला एक छान प्रश्न घेऊन आले पहा मी. दोन पूर्णांक दोनशे तीन काटकोन म्हणजेच किती अंश? आता काय करायचंय, आता याचा अगोदर अपूर्णांक करून घ्यायचा. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, आपल्याला याचा अपूर्णांक करून घ्यायचा. काय करतो आपण, बेत्रिक सहा आणि त्याच्यात दोन मिळवतो. बेत्रिक सहा, सहा दोन मिळवले आठ, आठ छेद तीन काटकोन झाले. आठ छेद तीन काटकोन. आता काटकोनाचं माप किती आहे तुम्हाला माहिती आहे पहा. काटकोनाचं माप किती आहे नव्वद. मग आठ छेद तीन गुणिले नव्वद भाग द्यायचा. तीन त्रि नऊ, तीन शून्य शून्य, यांचा गुणाकार आठ त्रि चोवीस आणि हा शून्य म्हणजे दोनशे चाळीस अंश हेच आपलं उत्तर आहे. त्याच प्रकारे हे गणित करायचं आहे आणि कमेंटमध्ये नक्की उत्तर द्यायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करायचे.